बालविवाह प्रतिबंधासाठी शासनाने अनेक पातळ्यांवर जनजागृती केली असली तरी घटनांमध्ये सातत्य दिसून येते. मात्र बुलढाणा जिल्हा प्रशासनाने गेल्या चौदा महिन्यात ब्याऐंशी बालविवाह रोखून एक उदाहरण ठेवले आहे. याच काळात सोळा जणांवर गुन्हेही दाखल झाले आहेत. बालविवाह ही सामाजिक श्रापासारखी समस्या आजही ग्रामीण भागात तग धरून आहे. शासनाकडून शालेय शिक्षण, महिला बाल विकास विभाग आणि पोलीस प्रशासन यांच्यामार्फत जनजागृती मोहिमा राबवल्या जात असल्या तरी काही भागांमध्ये अजूनही बालविवाह होत असल्याचे समोर येत आहे. मात्र बुलढाणा जिल्हा प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्याने पाहत बालविवाह रोखण्यासाठी कठोर उपाययोजना केल्या आहेत. गेल्या चौदा महिन्यात जिल्हा बाल संरक्षण कक्ष आणि चाइल्ड हेल्पलाईन एक शून्य नऊ आठ यांच्या सतर्कतेमुळे ब्याऐंशी बालविवाह रोखण्यात यश आलं आहे. इतकंच नाही तर बालविवाह घडवून आणलेल्या सात प्रकरणात सोळा जणांवर विविध कायद्यांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये विवाह करणारे पालक, मध्यस्थी करणारे नातेवाईक आणि काही ठिकाणी आयोजकांचाही समावेश आहे. अमोल डिघुडे, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी बुलढाणा यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की कुठेही बालविवाह घडत असल्याचे निदर्शनास आले तर एक शून्य नऊ आठ या टोल फ्री क्रमांकावर तात्काळ संपर्क साधावा. माहिती देणाऱ्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल अशी हमीही प्रशासनाने दिली आहे. ही मोहीम केवळ कायदेशीर कारवाईपुरती मर्यादित न ठेवता समाजमन जागं करण्यासाठी राबवली जात असून अनेक मुलींचे शिक्षण आणि बालपण वाचवण्यासाठी जिल्हा प्रशासन कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार या माध्यमातून केला जात आहे.
अ, जनतेला आव्हान आहे की अ, बालविवाह ही जी एक कुप्रथा आहे, यातून अ, मुलींना आरोग्य, शिक्षण तसेच त्यांच्या अ, सामाजिक अ, जी वाढ आहे तर त्याच्यामध्ये विपरीत परिणाम होते. समाजावर याचा दुर्गामी परिणाम आपल्याला बघायला मिळतोय, दुष्परिणाम बघायला मिळतोय. तर अ, माझं जनतेला आव्हान आहे की बालविवाह थांबवणे ही सर्वांची एकत्रित अ, जबाबदारी आहे. सर्व समाजातील घटकांनी यासाठी सहकार्य करावे.